आने कता जेश्ट विचरता विचरता। ते अनेक आता ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्याला आठवत असेल की आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब आपले पस्तीस वर्ष आमदार होते बरेच जण विचारतात की त्यांनी काय केलं विरोधकांना खूप आवडतं विचारायला चाळीस वर्ष काय केलं त्यांच्या शेतात जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नाला पाणी कोणी उपलब्ध करून दिलं हे ते सोयीस्करित्या विसरतात आपला जिल्हा आहे तो पठारावरती आहे पाऊस पडला की पाणी जे आहे ते वाहून जायचं आणि त्यांनी काय केलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये एक हजार पेक्षा जास्त बंधारे बांधले म्हणजे पाऊस पडला की पाणी वाहून जायचे आहे की थांबाय लागलं पाणी शेतीसाठी उपलब्ध व्हायला लागलं आणि मग शेतकऱ्यांनी बागायती पिकं घेतले ऊस घेतला आणि जवळजवळ तीस साखर कारखाने आणि गुळ पावडरचे युनिट आता आपल्याकडे धाराशिव जिल्ह्यामध्ये कार्यान्वित आहे धाराशिवची परिस्थिती काय होती जेव्हा दुष्काळ असायचा तेव्हा आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल की, की अगदी चोराखळीवरनं शंभर शंभर टँकर लावून आपण पाणी आणलं होतं कोणाला आठवतं का विसरले सगळे डॉक्टर साहेबांनी तेरण्याचं तर होतं पाणी रुईभर वरनं पाणी आणलं रायगावांवरनं पाणी आणलं अजून कुठून आणलं चोराखे टँकर ने आणलं आंबेवळ वरनं टँकर नाही आणलं हे विसरलो मागणी म्हणजे तेच ना रुईभर हो ना लोअर तेरणात ना, ना रुईभर आणि रुईभर म्हणून आपल्याकडे पण त्याच्या पलीकडे जाऊन डॉक्टर साहेबांनी एक महत्वाचा निर्णय करून घेतला तो म्हणजे उजनी जलाशयात उजनी जलाशयामध्ये धाराशिव शहरासाठी पाणी आरक्षित केलं उजनी कुठे आहे एकशे पंधरा किलोमीटर धाराशिववर नाही पण डॉक्टर साहेबांनी विचारपूर्वक तो निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकारच्या मदतीने आणि एम आय डी सीच्या मदतीने आपण ते पाणी महाराशिवपर्यंत पर्यंत आणण्याची योजना हातात घेतली अतिशय ताकदीने अतिशय क्लिष्ट असलेली योजना आपण कार्यान्वित केली पण हे करत असताना विरोधक काय करायचे विरोधक याबद्दल टिंगल करायचे काहीतरी खोटी योजना म्हणायचे पैसे याच्यामध्ये अपार होणार म्हणायचे पाणी जवळ आलं की तेच विरोधक उपोषणाला बसले आणि पाणी प्रत्यक्षात उभं आल्यानंतर मग त्यांना काही बोलता आलं नाही पण पाणी तेव्हा अतिशय दुष्काळी परिस्थितीमध्ये एकशे पंधरा किलोमीटर वरन अशक्य प्राय वाटणारी गोष्ट ही आपण पूर्ण करून दाखवली आज पाणी कुठलं येते आपल्याला उजनीचं पाणी येतं दर महिन्याला लाईटचं बिल किती आहे एक कोटी आहे मी मध्ये ज्यांच्या ताब्यामध्ये नगर परिषद आपण दिली होती त्यांच्याबद्दल विशेष काही बोलणार नाही परंतु मी एवढं सांगेन की येणाऱ्या काळामध्ये ते एक कोटी रुपये वाचून ते एक कोटी रुपये आपल्या शहरातल्या विकास कामांसाठी उपलब्ध करून देण्याची योजना आम्ही तयार केलेली